Ahmedabad विमान अपघातातल्या प्रत्येकाच्या कहाण्या सुन्न करणाऱ्या आहेत. कुणी आपल्या मुलाला भेटायला लंडनला जात होतं, तर कुणी कायमचं लंडनला सेटल होण्यासाठी कुटुंब घेऊन निघालं होतं. कुणाच्या डोळ्यात लंडनला जाऊन डॉक्टर बनण्याची स्वप्न होती, तर कुणी लग्नानंतर पहिल्यांदाच आपल्या लेकीची लंडनला पाठवणी करत होतं. एक अपघात आणि भरारीची स्वप्न पाहणाऱ्या दोनशे एक्केचाळीस कहाण्या अवघ्या तीस सेकंदात संपल्या. एअर इंडियाचं विमान ए I one seventy one take off केलं आणि पुढच्या तीस सेकंदामध्ये दोनशे पासष्ट आयुष्य उद्ध्वस्त झाली. नवी स्वप्नांसाठीची ही आकाश भरारी शेवटची ठरली. आई वडील आणि त्यांचे तीन चिमुकले, डॉक्टर प्रतीक जोशी, डॉक्टर कोमी व्यास, त्यांची तीन मुलं प्रद्युत, नकुल आणि मिराया. सगळं कुटुंब आनंदात होतं. त्याच हसऱ्या चेहऱ्यांनी पाच जणांनी हा सेल्फी काढला. राजस्थानातल्या बासवाडा गावातलं हे कुटुंब. डॉक्टर प्रतीक जोशी, डॉक्टर कोनी व्यास त्यांच्या तीन छोट्या मुलांसह लंडनला निघाले होते. विमानाचा टेक ऑफ करण्याआधी घेतलेला हा पाच जणांचा सेल्फी. हा सेल्फी डॉक्टर जोशी यांनी त्यांच्या नातेवाईकांना पाठवला. डॉक्टर जोशी लंडनमधल्या खासगी रुग्णालयात काम करत होते, तर त्यांची पत्नी कोमी व्यास उदयपूरच्या पॅसिफिक हॉटेलमध्ये नोकरी करत होत्या. दोन महिन्यांपूर्वीच डॉक्टर कोमी यांनी नोकरीचा राजीनामा दिला. तीन मुलांसह लंडनमध्ये स्थायिक होण्याचं त्यांचं स्वप्न होतं. त्यासाठीच पाचही जण लंडनला निघाले होते. मात्र त्यांचा हा प्रवास आयुष्याच्या अंतापर्यंत घेऊन गेला. राजस्थानातल्याच बालोत्रामधली खुशबू कंवर. अठरा जानेवारीला अवघ्या पाच महिन्यांपूर्वी खुशबूचं लग्न झालं होतं. लंडनमध्ये डॉक्टर असलेल्या पतीला भेटण्यासाठी खुशबू लंडनला निघाली. घरून विमानतळावर जाण्याआधी खुशबू सगळ्यांचा निरोप घेत होती. लेकीची लंडनला पाठवणी करताना कुटुंबियांचे अश्रू अनावर झाले होते. खुशबू आई वडिलांना, भावंडांना मिठी मारून रडत होती. अहमदाबाद विमानतळावर पोहोचल्यावर खुशबूनं वडिलांसोबत फोटोही काढला, पण दुर्दैवानं खुशबूची ही पाठवणी शेवटचीच ठरली.
नागपूरमध्ये राहणाऱ्या यशा कामदार त्यांच्या पुतणीला भेटण्यासाठी लंडनला निघालेल्या. त्यांच्यासोबत त्यांचा दीड वर्षांचा मुलगा रुद्र आणि सासू रक्षा मुढाही त्यांच्यासोबत होत्या. नागपुरातल्या क्वेटा कॉलनी परिसरात राहणाऱ्या यशा कामदार यांचं चार वर्षांपूर्वीच लग्न झालेलं. लग्नानंतर यशा कामदार अहमदाबादमध्ये राहत होत्या. पुढच्याच महिन्यात यशा लंडनहून पुन्हा नागपूरला परतणार होत्या. मात्र त्यांचं हे लंडनचं फ्लाईट शेवटचं ठरलं. मैथिली मोरेश्वर पाटील, पनवेल तालुक्यातल्या न्हावा नावाच्या छोट्याशा गावातली मुलगी. एअर होस्टेस होण्याचं तिचं स्वप्न होतं. स्वप्नांचा पाठलाग करताना तिनं ते पूर्णही केलं. दोन वर्षांपासून मैथिली एअर इंडियामध्ये एअर होस्टेस होती. अपघाताच्या आदल्या दिवशी मैथिलीनं तिच्या कुटुंबियांसोबत एकत्र जेवण केलं आणि विमानाच्या टेक ऑफ आधी अकरा वाजण्याच्या सुमाराला कुटुंबियांना फोन केला. तेवीस वर्षांच्या मैथिलीचं करिअर आत्ता कुठे सुरू झालं होतं, पण सुरुवात होताच सगळं संपलं सुद्धा. मैथिलीसारखीच रोशनी सोनघरे, डोंबिवलीत राहणारी. रोशनी सुद्धा एअर इंडियामध्ये एअर होस्टेस होती. वाळकेश्वरला दहा बाय दहाच्या खोलीत वाढलेल्या रोशनीनं आकाश भरारीचं स्वप्न पाहिलं. रोशनीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आईवडिलांनी बरेच कष्ट घेतले. रोशनीनं स्पाइसजेटमधनं करिअरला सुरुवात केली. दोन वर्षांपूर्वी रोशनी एअर इंडियामध्ये एअर होस्टेस म्हणून रुजू झाली. रोशनीनं स्वतःच्या हिमतीवर डोंबिवलीत घरही घेतलं. तिच्या लग्नाची बोलणी सुरू होती. तुला आवडणाऱ्याच मुलाशी लग्न करून देऊ असं तिला दोन दिवसांपूर्वीच आई वडील आणि काकांनी सांगितलं होतं. रोशनीची दुबईच्या फ्लाईटमध्ये ड्युटी होती. दुबईहून अहमदाबादला परतल्यानंतर रोशनीनं आईला फोन केला. लंडनच्या फ्लाईटमध्ये पुढची ड्युटी आहे, त्यामुळे घरी यायला चार दिवस लागतील असं रोशनी म्हणाली. रोशनीचा तो फोन कॉल शेवटचा ठरला. आजही रोशनीच्या कुटुंबियांना तिच्या मृत्यूचा धक्का पचवता येत नाहीये.
लहानपणापासून स्वप्न होतं की तिला एअर हॉस्टेसच बनायचं. त्याच्या पलीकडे तिचं काहीही स्वप्न नव्हतं आणि तिच्या स्वप्नांसाठी तिच्या आई वडिलांनी खूप पराकाष्ठा घेतली, मेहनत घेतली. तिच्या आईने तिच्यासाठी घरकाम करणं किंवा खूप तिच्या वडिलांनी देखील खूप टेक्निशियन असून ते देखील खूप काम करायचे आणि दोन मुलांना त्यांनी चांगलं शिक्षण दिलं. तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिथे जिथे त्यांना काही करता येईल ते तेथे त्यांनी केलं तिच्या आई वडिलांनी. आम्ही मामांनी देखील तिच्यासाठी तिचं स्वप्न पूर्ण करावं त्यासाठी आम्ही देखील तिला खूप काही सहकार्य केलं. स्पाइस जेटमध्ये होती ती पहिले दोन तीन वर्ष, त्याच्यानंतर एअर इंडियामध्ये दोन वर्ष झाले आता रुजू झालेली. आता करंट कंडिशन अशी आहे की घरी तिचे आम्ही दोन मामा, त्यानंतर मामा आहेत सगळ्या सोबतच आमचं पूर्ण कुटुंब इकडे आलेलं आहे. आता तिच्या आईला आम्ही काहीच सांगितलेलं नाही, कारण की तिला लो बीपीचा त्रास आहे आणि आता जर आम्ही तिला सांगितलं तर खूप भयानक परिस्थिती होऊन जाईल, परत हे सगळं हँडल करताना कुठेतरी मुश्किल होऊन जाते. त्यामुळे तिला अजूनपर्यंत आम्ही काही सांगितलं नाही.
Maithili आणि रोशनी यांच्यासोबतच A I one seventy one विमानात अपर्णा महाडिक क्रू मेंबर होत्या. मुंबईतल्या गोरेगावमध्ये राहणाऱ्या अपर्णा महाडिक एअर इंडियामध्ये वरिष्ठ क्रू मेंबर म्हणून कार्यरत होत्या. अपर्णा महाडिक या खासदार सुनील तटकरे यांचे भाचे अमोल महाडिक यांच्या पत्नी. अपर्णा यांचे पती अमोल महाडिकही एअर इंडियामध्येच आहेत. नम्र, समजूतदार आणि धडाडीचं काम अशी अपर्णा यांची ओळख होती. त्यांच्या मृत्यूमुळे महाडिक कुटुंबियांवर दुःखाचा अक्षरशः डोंगर कोसळला. अहमदाबाद विमान अपघातानंतर मणिपूरमधल्या अवांग लेकेईमध्येही शोककळा पसरली आहे, कारण या गावातल्या नगानथोई शर्मा कोंग ब्रेलॅटपमचा विमान अपघातात मृत्यू झाला. बावीस वर्षांची नगाथोई ही एअर इंडियामध्ये एअर होस्टेस होती. तिला दोन बहिणी आहेत. परिस्थितीशी झगडून ती एअर होस्टेस झाली होती. नगाथोई कुटुंबापासून दूर राहायची, त्यामुळे तिघी बहिणी नेहमी व्हिडिओ कॉलवर बोलायच्या. पण सध्या मणिपूरमध्ये इंटरनेट बंद असल्यानं नगाथोईशी बोलणं शक्य झालं नाही. नगाथोईनं बहिणींना ती लंडनला जात असल्याचा मेसेज केला आणि आपण पंधरा जूनला परतणार असल्याचंही सांगितलं. मात्र नंतर लगेचच तिच्या मृत्यूची बातमी आली. नगाथोईच्या मृत्यूवर तिच्या आईचा विश्वास बसत नाहीये. तिच्या मृत्यूनं सगळं गाव दुःखात आहे.
वो तो मेरा एक बेटा दिल्ली में है शायद, वो काम पे ज़रूरत हो जाएंगे डी एन ए, तब तो इनके दीदी तो बुला के बुला दिया, बुला के उसको साथ जाने के लिए अभी अभी दिल्ली पहुंचने के बाद फिर अहमदाबाद जाना है। तो जो भी हो जो भी हो सरकार के तरफ से या मीडिया के तरफ से भी हो, घर में कोई आ, कोई आकर पूछा नहीं, कोई आकर कोई जानकारी लिया नहीं, उस भी तरीका उसका नहीं है और एक शब्द भी हमारे घर पे सुना ही नहीं। अभी मेरी तरफ से तो चाहता है कि कुछ न कुछ तो वो लोग सरकार की तरफ से कुछ भी कुछ न कुछ तो बोलना चाहिए, कुछ न कुछ तो घर के परिवारों का देखभाल करना चाहिए। यही तरीका है और कोई क्या है। गुजर गया तो गुजर गया है, चला गया तो चला गया। मेरे तो सिर्फ तीन बेटियां हैं, पहली काम मिला है बोले मेरी बेटी, इसके बाद और क्या बोलूं, कुछ बोलने का कोई।
स्मार्ट, डॅशिंग आणि हुशार असा दीपक पाठक. दीपक एअर इंडियामध्ये केबिन क्रू होता. दीपक एक्झिक्युटिव्ह केबिन इन्चार्ज म्हणून A I one seventy one विमानात ड्युटीवर होता. चार वर्षांपूर्वीच दीपकचं लग्न झालं. विमानाच्या टेक ऑफच्या सकाळी दीपकनं आईला फोन करून गुड मॉर्निंग म्हटलं. त्यानंतर दीपकच्या विमानानं टेक ऑफ घेतलं. विमानाचा अपघात झाल्याचं कळताच दीपकच्या कुटुंबियांनी त्याला फोन केला. फोन वाजत राहिला, पण कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. दीपक गेलाय हे स्वीकारण्याची त्याच्या आईची तयारीच नाहीये.
Air इंडियाच्या A I one seventy one विमानामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये राहणारा इरफानही क्रू मेंबर म्हणून ड्युटीवर होता. आजी, आजोबा, आई, वडील आणि भाऊ असं इरफानचं कुटुंब. इरफान दोन वर्षांपासून एअर इंडियामध्ये काम करत होता. बकरी ईदसाठी इरफान घरी आलेला. आनंदात निरोप घेऊन तो पुन्हा कामावर रुजू झाला. इरफानचाही अहमदाबाद दुर्घटनेत मृत्यू झाल्यानं त्याच्या कुटुंबियांवर मोठा आघात झालाय. अहमदाबाद विमान अपघातात महादेव पवार आणि आशा पवार यांचाही मृत्यू झालाय. अडुसष्ट वर्षांच्या महादेव पवार यांचं मूळ गाव सोलापुरातलं सांगोला. पण महादेव पवार गेल्या चाळीस वर्षांपासून गुजरातमध्येच स्थायिक झाले होते. महादेव पवार यांना दोन मुलं, त्यांच्यापैकी एक नडियादमधल्या कापडगिरणीत काम करतो तर दुसरा मुलगा लंडनमध्ये स्थायिक झाला. लंडनमधल्या मुलाला भेटून बरीच वर्ष झाली होती. त्याला भेटण्यासाठी म्हणून पवार दाम्पत्य निघालेलं. मुलाला भेटण्यासाठी आई वडील अनेक दिवसांपासून वाट पाहत होते. अखेर दोघेही लंडनच्या दिशेनं निघाले, पण ही भेट काही होऊ शकली नाही. गुजरातमधल्या पायल खटीक हिला डॉक्टर व्हायचं होतं. लंडनमधल्या एका प्रतिष्ठित महाविद्यालयात तिनं वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेला. पायल तिच्या कुटुंबासह गुजरातमधल्या हिम्मतनगरमध्ये राहत होती. ती मूळची उदयपूर जिल्ह्यातल्या गोगुंडा भागातली. प्रचंड अभ्यासू. तिचा हा पहिलाच परदेश दौरा होता. अखेर डॉक्टर होण्याचं स्वप्नही उद्ध्वस्त झालं आणि पायलचा हा पहिला परदेश दौरा शेवटचा ठरला. राजस्थानातल्या उदयपूरमधले संगमरवर व्यापारी संजीव मोदी यांचा मुलगा शुभ आणि मुलगी शगुन हे बहीण भाऊही A I one seventy one विमानात होते. दोघेही भाऊ बहीण एम बी ए पूर्ण करून वडिलांचा व्यवसाय सांभाळत होते. शुभा आणि शगुन लंडनला सहलीसाठी निघाले. अहमदाबाद विमान अपघातात दोघांचाही मृत्यू झालाय. संजीव मोदी यांनी ऐन तारुण्यातली दोन्ही मुलं गमावली आहेत. बिकानेरमधील श्री डुंगरगडचे माजी आमदार किशनराम नाईक यांचे नातू अभिनव परिहार यांचाही विमान अपघातात मृत्यू झाला. अभिनवचा लंडनमध्ये व्यवसाय होता. मात्र अभिनव यांनी कायमचं भारतात परतण्याचा निर्णय घेतलेला. त्यासाठी पाच दिवसांपूर्वीच त्यांनी अहमदाबादमध्ये कार्यालयही उघडलं. लंडनला असणारी पत्नी श्वेता आणि मुलगा विहान यांना लंडनहून कायमचं भारतात आणण्यासाठी अभिनव निघाले होते. मात्र त्यांचा विमान अपघातात मृत्यू झाला. अहमदाबाद विमान अपघातात सादिकाबेन सेठवाला आणि त्यांची अडीच वर्षांची मुलगी फातिमा यांचा मृत्यू झालाय. लंडनमध्ये राहणाऱ्या सादिका त्यांच्या मुलीसह मेहुण्याच्या लग्नासाठी आलेल्या. बारा जूनच्या सकाळी सादिका यांच्या सासूबाई, आई, वडील आणि भाऊ त्यांना अहमदाबाद विमानतळावर निरोप देण्यासाठी आलेले. कुटुंबियांचा निरोप घेऊन लंडनला परतणाऱ्या सादिका आणि फातिमा यांना वाटेतच मृत्यूनं गाठलं.
गुजरातमधल्या अंजू शर्मा. बडोद्यात राहणाऱ्या अंजू त्यांच्या मुलीला भेटण्यासाठी लंडनला निघालेल्या. पतीच्या निधनानंतर दोन्ही मुलींची जबाबदारी अंजू यांच्यावरच होती. सध्या अंजू धाकट्या मुलीसह बडोद्यात राहत होत्या. लंडनला मोठ्या मुलीकडे गेल्यावर सहा महिने तिथेच राहण्याचा त्यांचा प्लॅन होता. मात्र अहमदाबाद विमान अपघातात अंजू शर्मा यांचा मृत्यू झाला. लॉरेन्स डॅनियल. भारतातनं लंडनला परतणारे डॅनियल गुजरातमधल्या मणिनगरमध्ये आले होते. लॉरेन्स लंडनमध्ये स्थायिक झाले होते. त्यांच्या वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी लॉरेन्स गुजरातला आले. लॉरेन्सला निरोप देण्यासाठी त्यांची आई विमानतळावर आली होती. या अपघातात लॉरेन्स यांचा मृत्यू झाला आणि अवघ्या पंधरा दिवसात त्यांनी पती आणि मुलगाही गमावला. गुजरातमधल्या सुरतमध्ये राहणारे सव्वीस वर्षांचे जयेशभाई दामजीभाई गोंडालिया त्यांच्या बिझनेस पार्टनरला भेटण्यासाठी लंडनला निघालेले. A I one seventy one फ्लाईटमध्ये त्यांचा सीट नंबर होता फिफ्टी फोर. जयेश त्यांची पत्नी सोनल आणि दोन मुलं धरम, विवान यांच्यासोबत राहत होते. आग्र्यामध्ये राहणाऱ्या नीरज लवानिया आणि अपर्णा लवानिया या जोडप्याचाही अहमदाबाद विमान अपघातात मृत्यू झालाय. नीरज बडोद्यामध्ये एका खासगी कंपनीत काम करत होता. नीरज त्याची पत्नी अपर्णाला लंडनमध्ये सहलीसाठी घेऊन जात होता. दोघांचाही दहा दिवसांचा दौरा ठरलेला होता. मात्र दोघांनाही वाटेतच काळानं गाठलं आणि पुढचं सगळं संपलं. प्रवासाला निघालेल्या अशा दोनशे एक्केचाळीस जणांच्या कहाण्या अर्धवटच संपल्या. ज्याने दोनशे एक्केचाळीस जणांच्या या प्रवासाचं सारथ्य केलं त्या कॅप्टन सुमित सबरवालनंही या दुर्घटनेत जीव गमावला. सुमित मुंबईत पवईमध्ये त्याच्या अठ्ठ्याऐंशी वर्षांच्या वडिलांसह राहायचा. सुमितला फ्लाइंगचा आठ हजार तासांपेक्षा जास्त अनुभव होता. तो स्वतः इतर पायलट्सना ट्रेनिंग द्यायचा. विमानानं टेक ऑफ घेताच विमानात गडबड असल्याचं सुमितच्या लक्षात आलं. साक्षात मृत्यू डोळ्यासमोर उभा होता. तरी सुमितनं धीरानं विमान कमीत कमी नुकसान होईल अशा ठिकाणी लँड करण्याचा प्रयत्न केला. सुमितच्या या प्रयत्नांना सलाम. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.